Police station या ठिकाणी आधीपासून एक गुन्ह्याचा तपास चालू होता. यामध्ये शंतनू कुकडे नावाचा मुख्य आरोपी होता. सदरच्या गुन्ह्याचा तपास करीत असताना तो जो रेड हाऊस फाउंडेशन नावाची एक संस्था चालवत होता आणि त्याचे स्वतःचे जे अकाउंट होता, त्याची फाउंडेशनचा जे अकाउंट होता, त्यामधून त्याचे केसमध्ये इतर आरोपी, इतर काही साथीदार आणि काही नागरिक जे आहे त्याच्या अकाउंट्समध्ये मोठ्या प्रमाणे आर्थिक व्यवहाराची देवाणघेवाण झाली होती. सदरचा तपास करत असताना ज्या ज्या ठिकाणी तसे प्रकारचा आर्थिक व्यवहार झाला होता त्याचा पुढील तपास करण्यात आला आणि पुढील तपासादरम्यान आम्हाला जे जे माणसाच्या अकाउंटमध्ये ते पैसे गेले होते त्याचे त्याच्याकडे तपास करण्यात आला. अधिक तपासामध्ये असा निष्पन्न झालेला आहे की एका व्यवहार करत असताना एक जे डॉक्युमेंट आहे तो फोर्ज करण्यात आला होता. ते फोर्ज डॉक्युमेंट ज्या वेळी आम्हाला तपासादरम्यान मिळाला त्याची सखोल चौकशी करण्यात आली आणि सदरचा जे डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंट वर एक स्टाम्प पेपरवर त्याचे जे ओरिजिनल नंबर आहे किंवा त्यातली जे सही आहे, त्यातले शिक्के आहे, ते बॅकडेटेड आहे आणि ते अष्टाम नंतर घेतला गेला आहे कोशागारामधून. हे सगळं ज्यावेळी तपास करण्यात आला ते फॉल्स डॉक्युमेंट समोर आला. त्याप्रमाणे ही जे डॉक्युमेंट होता ते रौनक जैन आणि deepak mankar याचे मध्ये झाला होता आणि याचा संबंध रेड हाऊस फाउंडेशन जे शंतनू कुकडेची आहे त्याच्यामधून झालेले आर्थिक व्यवहाराबरोबर होता. म्हणून सदरचा गुन्हा हा तिघा व इतर काही इसमाविरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे. समर्थ पोलीस स्टेशनला तीनशे सदोतीस दोन, तीनशे चाळीस दोन आणि तीनशे अडोतीस आणि तीन पाच भारतीय न्याय संहिता खाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही जे केस आहे त्यामध्ये ते बेलेबल ऑफेन्स नाही आहे, परंतु सदरचा पुढील जे तपास आहे ते त्याची टेक्निकलिटीवर तपास चालू आहे आणि पुढचा जे काही ऍक्शन होणार त्यामध्ये आपल्याला अवगत करण्यात येणार आहे. त्याबद्दल सध्या तरी त्यांनी जे डॉक्युमेंट प्रोड्यूस केला होता की जमिनीचा व्यवहार होता, परंतु हा जसा की ते डॉक्युमेंट फोर्ज निघाला आहे, तर नेमका काय विषय आहे ते आपल्या तपासादरम्यान समोर येईल. या विषयामध्ये आरोपी यांना बोलून घेऊन त्याचे आणि इतर लोकांचा काय सहभाग आहे, नेमका फॉर्ज कोणी केला आहे, कोणाचा कितपर्यंत काय सहभाग आहे, त्याप्रमाणे पुढचा डिसिजन घेण्यात येईल. नाही, ते तीन वेगवेगळे गुन्हे आहे. पहिले गुन्ह्यामध्ये चार आरोपी आहे, दुसरा ते नंतर एक केस दाखल करण्यात आला होता. त्या केसमध्ये एकूण दहा आरोपी होते आणि या गुन्ह्यामध्ये सध्या तीन आरोपी आमच्याकडे निष्पन्न आहे आणि बाकीचे इतर त्याचे जे साथीदार आहे त्याच्या तपासादरम्यान काय निष्पन्न झाला, नेमका कोणी ते फॉर्ज केला, कोणाला कुठे आणून दिला, ते तपासादरम्यान आपल्याकडे निष्पन्न होईल. नाही, जसा मी आपल्याला सांगितलं आहे की ह्या गुन्ह्यात ज्यावेळी आम्ही गुन्ह्याचा तपास करीत होतो त्यावेळी रेड हाऊस हाऊस फाउंडेशनचे जे आर्थिक व्यवहाराबद्दल आम्हाला माहिती मिळाली, त्याचे पुढील तपासादरम्यान आम्हाला हे एक वेगळा अँगल दिसला, म्हणून ह्याच्यात एक वेगळा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हिच्या आणि त्या गुन्ह्याचा आपसात आर्थिक व्यवहाराचा संबंध आहे. असे प्रकारचा मी सध्या ह्याच्यावर काही कमेंट करू शकत नाही, पण हे आहे तपासामध्ये काय निष्पन्न होईल ते आपल्या समोरच येणार आहे. ते कागदपत्र आमच्याकडे काही दिवस झाले, त्यावेळेपासून एप्रिल महिन्यात ते गुन्हा दाखल झाला होता, दुसरा गुन्हा, त्याचा तपास करीत असताना काहीतरी पंधरा वीस दिवसानंतर हे डॉक्युमेंट आमच्याकडे येऊ लागले आणि त्याचा पुढील तपास करताना काही दहा पंधरा दिवस गेले, म्हणून ज्यावेळी आमच्याकडे हे शोर झाला तर ते कारवाई कायदेशीर कारवाई करण्यात आली. नाही, तसा कुठल्याही प्रकारचा दबाव नाहीये. ही जी सगळी कारवाई आहे ते कायद्याप्रमाणे करण्यात आलेली आहे. जसा जसा तपासामध्ये निष्पन्न होत गेला आणि जसा जसा त्याच्यामध्ये एक कन्व्हिक्शन, लीगल कन्व्हिक्शन दिसली, म्हणून हे जे कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. यापूर्वी ते दोनदा त्यांना बोलून घेतला होता आणि दोनदा त्यांना हे विचारला गेला आहे. आणि त्याचबरोबर बाकीचे जे आता जे आपण डॉक्युमेंट म्हणताय ते फॉल्स डॉक्युमेंटमध्ये ज्याचा ज्याच्याकडून हे केला जाते प्रोसेस, त्या लोकांचे सुद्धा जाब जबाब घेण्यात आले होते, म्हणून फायनली we reach this. यामध्ये एक कोटी अठरा लाख रुपयाचा जे आहे ते ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. हे दोन हजार चोवीस मध्ये झालेलं आहे. कदाचित हे सगळं ऑगस्ट महिन्यापासून ऑक्टोबर महिना जे आहे दोन हजार चोवीसच्या त्या दरम्यान झालेला आहे. हो, तेच मी म्हणतो की जे डॉक्युमेंट देण्यात आलेले आहे त्याच्यात जे विसार पावती नावाचा जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट फोर्ज्ड आहे.